आजपासून मला सातवा महिना सुरू झाला आणि सिरियसली तुम्हाला सांगते, माझी प्रेग्नेन्सीची सहा महिन्याची जर्नी कशी निघून गेली मला समजलं सुद्धा नाही. दिवस इतके फास्ट निघून गेले आणि बोलता बोलता सातवा महिना सुद्धा सुरू झालाय. आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आणि माझे एक्सपिरियन्स सांगते किंवा माझी जर्नीचा एक्सपिरियन्स शेअर करते तुमच्यासोबत. माझे प्रेग्नेन्सीचे पहिले तीन महिने खूप डेंजर गेलेले होते, म्हणजेच उलट्या मळमळ हे चालूच होतं. वेट लॉस तर खूप झालेला होता, चपाती जात नव्हती किंवा जेवणसुद्धा जात नव्हतं. मी दिवस दिवसभर झोपून असायचे. त्यानंतर ना तीन ते सहा महिन्याचा जो काही कालावधी होता प्रेग्नेन्सीचा तो खूप मस्त गेला. त्याच्यामध्ये वेट गेन पण झालं, जास्त कंप्लेंट्स पण नव्हत्या. पण जसा सहावा महिना सुरू झाला ना तेव्हापासून व्हेरिकोस वेनचा प्रॉब्लेम सुरू झाला, पायावरती स्वेलिंग यायला लागली आहे, रात्रभर झोप लागत नाही आणि बॅक पेन तर विचारूच नका, एवढं बॅक पेन होतं मला रात्रीचं खूप जास्त. तुम्हाला तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये कोणते कोणते कंप्लेंट्स आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हां, हे जे काही कंप्लेंट्स आहेत किंवा हा जो काही त्रास आहे ना तो सहन तर करावा लागणारच आहे, कारण की आई होणं एवढं सोपं नाही आहे ना, बरोबर ना. पण ज्यावेळेस माझी डिलिव्हरी होईल किंवा ज्यावेळेस माझं सीझर होईल ना त्यावेळेस बाळाला बघून हा त्रास सगळा निघून जाणार आहे, खूप हॅपी असणार आहे मी त्यावेळेस. असो, त्यानंतर मी माझं रात्री स्किन केअर वगैरे केलं आणि परत झोपी गेले. सो असं होतं माझा आजचा दिवस. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय.